फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. आज आपण कैरीची अशी मस्त टेस्टी रेसिपी बनवणार आहोत, तर जी लहान मुलांना काय मोठ्यांना सगळ्यांना आवडेल घरामध्ये आणि तुम्ही फ्रीजमध्ये कमीत कमी चार ते सहा महिने स्टोअर करू शकाल अशी आपली रेसिपी तयार होते आणि ती पण एकदम टेस्टी आणि हेल्दी. रोज जेवण झाल्यावर तुम्ही खाऊ शकाल आरामात अशी आपली टेस्टी आणि हेल्दी रेसिपी तयार होते. तर मग चला मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी एक किलो गावठी कैऱ्या घेतलेल्या आहे. तुमच्याकडे जर गावठी नसेल तर तुम्ही कलमी पण घेऊ शकता, पण ज्यांना घर असेल अशाच कैऱ्या घ्या शक्यतो. त्या धुवून पुसून घ्यायच्या आहे आणि नंतर अशा पद्धतीने त्यांना चाकूने कट मारून घ्यायचे. तर आता तुम्ही व्हिडिओत बघू शकता, मी अशा पद्धतीने मधोमध त्यांना कट मारलेले. तुम्ही साईडने पण मारू शकता, तुम्हाला जसं अवेलेबल असेल तसं. आणि नंतर मग कढईमध्ये पाणी ठेवून त्याच्यावर गाळणी ठेवलेली आहे आणि नंतर आपण या कैऱ्या ठेवून घ्यायच्या अशा पद्धतीने. ते तुम्ही इडली स्टँडमध्ये पण ठेवू शकता किंवा कुकरमध्ये पण तुम्ही गाळणी ठेवून अशा पद्धतीने या कैऱ्या वाफवू शकता. आता या सगळ्या कैऱ्या मी ठेवून घेतलेल्या आहे, गॅस फुल केलेला आहे आणि झाकण ठेवून कमीत कमी दहा मिनटं आपल्याला ह्या वाफू द्यायच्या आणि दहा मिनटं वाफवल्यानंतर पाच एक मिनटं थंड होऊ द्यायचे आहे, एकदम पूर्ण थंड होऊ द्यायचे आहे. आता चेक करू शकता तुम्ही, या कैऱ्या आपल्या पूर्ण वाफून झालेल्या आहे, त्यांचा रंगही चेंज झालेला आहे, मस्त अशा शिजवलेल्या आहेत त्या कैऱ्या. मग आता त्या एका ताटात आपल्याला काढून घ्यायचे आहे, संपूर्ण कैऱ्या अशा काढून घेऊ आपण, एका ताटात पूर्ण काढून घ्यायचे आहे. आणि नंतर मग त्यांचे आपल्याला आल्हाद असे तुम्ही बघू शकता, जसे आपण भाजलेले वांगे सोलतो अशा पद्धतीने त्यांची साल असे इझी निघत आहे. तर अशा पद्धतीने त्या कैऱ्यांची आपल्याला साल काढून घ्यायची. मस्त असे साल निघालेले पूर्ण. आता हे अशा पद्धतीने सोलून घ्यायचे पूर्ण आणि पूर्ण कैऱ्यांचे आपल्याला गर मोकळा करायचे, साल एक साईडला काढून घ्यायचे, अशा पद्धतीने सोलून घ्यायचे. तर जर तुमच्याकडे गावठी कैऱ्या नसेल तर तुम्ही कलमी घेतल्या तर मग त्यांना साखरही कमी लागणार आहे आपल्याला. आता या कैऱ्या आपल्या सोलून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता मस्त. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, ज्याच्यात तुम्ही मोठं भांडं घ्यायचं आहे, मसाला वगैरे दळता तर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे अगोदर, म्हणजे मसाल्याचा वास येणार नाही अशा पद्धतीने. आणि नंतर मग हा कैरीचा पूर्ण गर आपल्याला त्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. एक एक करून आपल्याला या सगळ्या कैऱ्यांचा गर असा काढून घ्यायचा आहे. आणि ते आता शिजवलेले असल्यामुळे, वाफवलेले असल्यामुळे त्यांचा गर आपल्याला पटापट निघतो, म्हणजे वेळही जात नाही आपला आणि पटापट निघतं हे असं गर. तर बघू शकता तुम्ही, बऱ्याच वेळेस काय होतं, कैऱ्यांच्या त्या कोयींना आतून असे तूस तूस असतात, तर शक्यतो जे तूस नसेल अशाच कैऱ्या घ्या. पण बाय चान्स जर तुमच्या कैऱ्यांना जर तूस असेल तर मग त्याचा मी नंतर तुम्हाला पुढे उपाय सांगते. तर अशा पद्धतीने आपला पूर्ण गर काढून झालेला आहे. तर मग पुदिना घ्यायचा आहे, मी पुदिना घेतलेला आहे मूठभर स्वच्छ, म्हणजे कमीत कमी पंचवीस ते तीस पानं घ्यायचे आणि ते धुवून मग नंतर त्यांच्या दांड्या मोकळ्या करून फक्त पानं पानं घ्यायची आपल्याला, दांड्या टाकायच्या नाही आहे. तर पानं पानं त्याच्यात आपल्याला टाकून घ्यायची संपूर्ण आणि मिक्सरमध्ये त्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची.
आता हे पूर्ण पानं मी वेगळे करून घेतलेले आणि त्याची आता फाईन पेस्ट करणार आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, पूर्ण पेस्ट तयार करायची. तर त्याच्यात अशी गठोळी राहिली नको एक पण. बघू शकता अशी पातळ अशी पेस्ट तयार झालेली आपली. मग आता आपण कुकरमध्ये दोन चमचे तूप ठेवणार आहोत. तर शक्यतो ही रेसिपी बनवताना तुम्ही स्टीलचं भांडं घ्या किंवा तुमच्याकडे नॉनस्टिकचं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, मग नॉनस्टिकचं घ्या. तर मी स्टीलचा कुकर घेतलेला आहे. मग त्याच्यात दोन चमचे तूप टाकून घेतलेले आहे आपल्याला. मग त्याच्यावर पाव चमचा आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. आणि तो हिंग परतला तर लगेच आपण तो गर टाकून घेणार आहोत त्याच्यात. जरी तुमच्या गरला तूस असतील त्याच्यामध्ये तर मग पोहे चाळायची गाळणी वगैरे असते किंवा पुरण गाळायची गाळणी असते, त्याच्याने तुम्ही तो गर गाळून घ्या, म्हणजे त्याच्यात तूस जाणार नाही कैरीची. आणि शक्यतो ही रेसिपी तुम्ही स्टीलच्या भांड्यात बनवा. जर स्टीलचं भांडं नसेल तर मग तुम्ही नॉनस्टिकच्या भांड्यातही बनवू शकता, पण ॲल्युमिनियमच्या भांड्यात चुकूनही बनवू नका, कारण स्टीलच्या भांड्यात तुमची ही रेसिपी चांगली तयार होणार आहे. जर तुम्ही ॲल्युमिनियमच्या किंवा पितळी भांड्यात जर बनवली तर मग याचा सगळं आंबट कैरी आंबट असल्यामुळे की त्याचा कलर सगळा बदलेल आणि ती काळी होईल तुमची सगळी रेसिपी, सगळं त्याला काळपटपणा येईल किंवा त्याच्याने शक्यतो स्टीलच्या भांड्यात बनवा. तर आता हे बघू शकता आपला हा गर जसं जसं आपण गरम करतोय तसं तसं घट्ट होत चाललेला आहे आणि त्याचा रंगही चेंज होत चाललेला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त आपला हा गर घट्ट झालेला आहे. तर मी तो गर एक वाटीने मोजून घेतलेला आहे. तो एक वाटी आपला हा गर तयार झालेला होता. तर तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल असेल त्याच्याने तुम्ही मोजू शकता. तर त्यासाठी मी गूळ घेतलेला होता, तर अर्धी वाटी मी त्याच्यात गूळ टाकलेला आहे. जर तुमची कैरी जर जास्तच आंबट असेल तर मग तुम्ही एक वाटी पण गूळ टाकू शकता. गुळाच्या ऐवजी साखर वापरायची तर साखरही वापरू शकतात. आता मी हा गूळ फोडून घेतलेला होता अगोदरच आणि मग त्याच्यात मिक्स केलेला आहे. तर हळूहळू तो मेल्ट होऊन जाईल सगळा, कारण आपल्याला हे कंटिन्यू शिजवायचं आहे, कमी गॅसवर शिजवायचं आहे आणि हलवत राहायचं आहे कंटिन्यू, म्हणजे गूळ आपला पूर्ण त्याच्यात विरघळून जाणार आहे. जर तुम्हाला गूळ नसेल टाकायचा तर मग तुम्ही साखरही टाकू शकता. आता बघू शकता तुम्ही गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि त्याचा रेसिपीचा आपला कलरही चेंज झालेला आहे. पद्धतीने आपण पूर्ण ते हलवत राहायचे, कंटिन्यू हलवत राहायचे, जोपर्यंत त्याला घट्टपणा येत नाही तोपर्यंत हलवत राहायचे. आता त्याच्यात आपल्याला फूड कलर टाकायचा. फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचा तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. तर मी थोडासा असा हिरवा कलर घेतलेला आहे फूड कलर, एक चुटकीभर आता टाकून घेतलेला आहे आणि कंटिन्यू असं पद्धतीने मिक्स करायचं आहे. म्हणजे जी आपण ही कैरीची रेसिपी बनवू तर त्याला असे हिरवट असा रंग येणार आहे छानपैकी आणि मस्त दिसणार आहे ती रेसिपी. तर कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आता बघू शकता कलर पूर्ण आपला त्याच्यात मिक्स झालेला आहे छान. मग त्याच्यासाठी पुन्हा आपल्याला काहीतरी मसाले मी काढून ठेवलेले काही मसाले, तर ते मसाले पण आपल्याला त्याच्यात ॲड करून घ्यायचे.
आता हे पूर्ण घट्ट झालेले आहे मस्त छान. त्याच्यात मी एक चमचाभर काळी मिरी पूड टाकलेली, त्याची पावडर तयार करून घेतलेली काळी मिरीची. नंतर मग अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा आपल्याला भाजलेले जिरे असतात तर त्याची पावडर टाकलेली मी पूर्ण एक चमचा टाकायची. जिऱ्यामुळे आपल्या रेसिपीला मस्त असा टेस्टी स्वाद येणार आहे. आणि नंतर काळं मीठ टाकलेलं आहे त्याच्यात. काळं मीठ आपल्याला अर्धा चमचाच टाकायचं आहे, फक्त जिरेपूड एक चमचा टाकायचा आहे, नाही तर सगळं आपल्याला अर्धा अर्धा चमचा टाकायचा आहे. काळी मिरी पूड, त्याच्यात तुमचं चाट मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा आणि काळं मीठ अर्धा चमचा टाकायचं आहे आणि एक चमचा तुम्हाला भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकायची. आणि पूर्ण आपल्याला हे घट्ट होऊ द्यायचे आहे जोपर्यंत अशा पद्धतीने गोळा तयार होत नाही, कारण चमच्याला जो गोळा लटकत नाही तर पूर्ण ते आपण जसं जसं ते शिजवत जाऊ, कमी गॅसवर हलवत जाऊ, तर तसं तसं तो भांडं सोडायला लागतो. तो गोळा आपल्याला जसं लगेच तुम्ही बघू शकता एक साईडला व्हायला लागतो. ज्या स्पीडने तुम्ही चमचा हलवाल त्या पद्धतीने तो गोळा तिकडे वळायला लागतो. तर असा पूर्ण गोळा तयार झाला पाहिजे या रेसिपीचा. मग कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि पूर्ण तो शिजवत राहायचं आहे कमी गॅसवर. आता हे माझ्या थोडंसं स्टीलचं भांडं असल्यामुळे साईडने थोडंसं करपतच आहे ते, कमी गॅसवर आहे तरी. पण तुम्ही जर नॉनस्टिकच्या भांड्यात केलं तर ही रेसिपी अजूनच खूप छान होते अशी. तर आता हे कंटिन्यू तुम्ही बघू शकता याचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे, चांगला असा घट्ट झालेला आहे. मग आता आपण गॅस बंद करून देऊन थंड होऊ देऊ. तर या एका प्लेटमध्ये मी पिठी साखर घेतलेली, हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि मग अशा पद्धतीने याच्या चमच्याच्या साईडने थोडासा गर तो आपल्याला हातात घ्यायचा आहे आणि त्याच्या अशा गोळ्या तयार करून घ्यायच्या आणि त्या पिठी साखरेत आपल्याला टाकून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. तर सगळ्या या गोळ्या आपल्या अशा तयार करून घ्यायच्या आहे. हाताला तूप लावायचं आणि थंड झाल्यावरच करायची ही रेसिपी, नाही तर मग तुम्ही गरम गरम जर करायला घ्याल तर मग ते हाताला पण चिटकेल आणि चटका पण लागेल तुम्हाला. तर शक्यतो थंड झाल्यावरच करा. तर बघू शकता अशा मस्त आपल्या ह्या गोळ्या तयार होत आहेत. त्यांना अशी पिठी साखर वरून लावून घ्यायची थोडीशी. वरून पण आपल्याला ह्या गोळ्या पूर्ण तयार झाल्यावर आता हे बघू शकता संपूर्ण गोळ्या माझ्या तयार झालेल्या आहे फ्रेंड्स. तर याला वरून आपल्याला अशी पिठी साखर, किती मोठी पिठी साखर टाकून घ्यायची आहे. मग ह्या गोळ्या तुम्ही कमीत कमी चार ते सहा महिने स्टोअर करू शकता आणि मस्त अशी आपली ही रेसिपी तयार होते. तर ह्याची टेस्ट आहे फ्रेंड्स, तर जसे ते कच्च्या आमची टेस्ट आहे ती चॉकलेट कच्च्या आम टेस्ट किंवा पल्सचे जे चॉकलेट येतात सेम ती त्याची टेस्ट येते फ्रेंड्स. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. ते तर ह्या अशा गोळ्या आपल्या ह्या तयार झालेल्या आहेत कच्च्या आमच्या. तुम्ही ते फ्रीजमध्ये चार ते सहा महिने आरामात स्टोअर करू शकता.
आणि जेवणानंतर किंवा जेव्हा मुलांनी चॉकलेट मागितले तर ही पाचक अशी मस्त तुम्ही ही गोळी त्यांना देऊ शकता आणि टेस्टी कोणीही खाऊ शकेल अशी मस्त टेस्टी आपली ही गोळी तयार लागते. ज्यांनी पल्सचं चॉकलेट खाल्लेलं असेल किंवा कच्चा आम चॉकलेट खाल्लेलं असेल तर त्याची सेम ही टेस्टी येते. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा रेसिपी कशी.